नमस्कार. आज माऊलींचा पालखी सोहळा मोठ्या आनंदाने आळंदीहून मार्गस्थ होऊन पंढरपूरकडे निघालेला आहे आणि या पालखी सोहळ्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या सेवा दिल्या जात आहेत. इथे नाभिक समाजातर्फे आलेल्या वारकऱ्यांचे केस कापणं ही सेवा या निमित्ताने आपल्याला पाहता येते.
आजच्या या पावनभूमीत श्री संत सेना महाराज पालखी निमित्ताने संत सेना महाराज नाभिक विकास संघ दिघी यांनी जो वारकरी संप्रदायातील वारकरी मंडळींसाठी मोफत गाडी.
मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने सगळे वारकरी मंडळी आळंदीहून आता पुण्याकडे रवाना होत आहेत. आपण दिघी या परिसरामध्ये आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे मंडळी, म्हणजे पुरुष, स्त्रिया, आबाल, वृद्ध सारे मंडळी त्यामध्ये सहभागी झालेले आहेत. वाहतुकीचं व्यवस्थित नियोजन केलेलं दिसतंय. एका बाजूने इकडे सगळी वाहनं आहेत आणि दुसऱ्या बाजूने इकडे अखंड जनसमुदाय आहे, खूप मोठा जनसमुदाय आहे.
माननीय गोरख गोरे साहेब यांचंही इथं आगमन झालेलं आहे. त्यांचंही संत सेना महाराज नाभिक विकास संघ दिघी यांच्या वतीनं मनापासून स्वागत.
अनेक विक्रेत्यांची इकडे विक्री सुरू असते. लहान मुलं आहेत, मोठी माणसं आहेत, गंध लावणारे. अगदी हे पहा, इथे आपले कसरतीचे खेळ दाखवणारा छोटा मुलगा, म्हणजे
बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई ग पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी.
आणि आता यानंतर रथाच्या पुढच्या दिंड्या इथे पाहायला आपल्याला मिळत आहेत. रथाच्या पुढची दिंडी क्रमांक 27, त्यानंतर 26, 25, 24 अशा क्रमाने दिंड्या सुरू होतील आणि मग माऊलींचा मुख्य रथ असेल आणि मग रथामागे पुन्हा अशा शेकडो दिंड्या चालत असतात. दिंड्यांमध्ये चालताना जे विशेष वारकरी आहेत, जे आळंदीपासून पंढरपूरपर्यंत जातात, त्यांच्यामध्ये एक शिस्त असते, एक तळमळ असते, विठुरायाच्या भेटीची ओढ असते, हेच आपल्याला लक्षात येत आहे. दिंडी चालताना दिंडीच्या त्या ठिकाणी पुढे पताकाधारी असतात, पाठीमागे टाळकरी, त्यानंतर विणेकरी, मग तुळस आणि महिला असं त्यांचं चालण्याचं नियोजन असतं.
आम्हाला भिकाऱ्याच्या वर अवस्था होती, पैसे असून मिळत नाही. अशी आमची खडतर वारी आहे. म्हणून विठुरायांनी सांगितलंय, आयुष्यात येऊन एकच वारी करा.
हे बघा, अशी तरुण मंडळी सुद्धा किती उत्साहाने यामध्ये सहभागी झालेत. IT दिंडी आहे, राम मंदिरी दिंडी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे जे प्रोफेशनमध्ये काम करणारे मंडळी त्यांची सुद्धा ही अशी वेगळी वेगळी दिंडी. जिथपर्यंत नजर पोहोचते तिथपर्यंत फक्त आणि फक्त वारकरी. त्या वारकऱ्यांमध्ये तरुण आहेत, महिला आहेत, पुरुष आहेत. हे पहा, जसा जनसागर लोटलेला आपण जो म्हणतोय तर तो रस्त्याच्या दुतर्फा, रस्त्याच्या सर्व बाजूंनी असे हे वारकरी मोठ्या आनंदाने विठुरायाचा गजर करत करत पुण्याकडे, अर्थात काही त्यातले आळंदीहून पंढरपूरपर्यंत चालणारे असे आपले मंडळी आहेत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरिओम विठ्ठला नाव ही इथे एक तरुणांची एक स्वतंत्र या ठिकाणी दिंडी आहे. वेगवेगळे रूप घेऊन या ठिकाणी हा गजर सोहळा सुरू आहे. वाव, कशासाठी? पोटासाठी. अशा पद्धतीने ही अत्यंत लहान ही मुलगी बघा किती कसरतीचे प्रकार करून दाखवते आलेल्या वारकऱ्यांना आणि आपल्या ह्या कलेचं प्रदर्शन आणि एक प्रकारची सेवा सुद्धा. जय जय रामकृष्ण. बघा किती छोटी छोटी मुलं अशी हौसेनं त्याच्यामध्ये सहभागी झाली आहेत. आत्ताच आपण पाहिलं की नगारा गेलेला आहे माऊलींचा आणि त्यानंतर ही दिंडी क्रमांक 27 आपल्याला इथे स्पष्ट दिसते आणि मग 26, 25, 24 अशा क्रमाने या दिंड्या चालणार आहेत. ही माऊलींच्या रथापुढची सर्वात पहिली दिंडी, दिंडी क्रमांक 27. हा दिंडी क्रमांक 26. इकडे पालखी सोहळा कार्यालय वेगवेगळ्या प्रकारचे.
हा इथे माऊलींचा अश्व आपल्याला इथे पाहायला मिळतोय. माऊलींचा अश्व, स्वार नसलेला माऊलींचा अश्व आणि दिंडी क्रमांक 25, 24. इथे बघा, संस्कार अनेक विद्यार्थी हे ज्ञानेश्वरादी भावंडांच्या वेशभूषेमध्ये, अनेक संतांच्या वेशभूषेमध्ये इथे आपल्याला पाहायला मिळत आहेत.
कोणीही गडबड करायची नाही. शांततापूर्ण वातावरणामध्ये ठिकाणी येऊन या ठिकाणी
पंढरीची वाट सुखी संसाराची सोडून या गाठ, असे संत श्रेष्ठ माऊली महाराजांनी म्हटलेलं आहे.
वृंदावनवाल्या माझ्या भगिनी, या सर्वांच्या आदरणीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या वतीनं मनापासून स्वागत आहे. परत एकदा एक विनंती आहे, आदरणीय सौ गरुडताई, आमचा आवाज जर आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपल्याला विनंती आहे की कृपया आपली पर्स आणि मोबाईल मिळालेला आहे. जर आपण इकडे तोंड केलं की आपल्याला आता रथ आलेला दिसेल. अगदी पुढच्या काही मिनिटात या ठिकाणी आपण 6 वाजल्यापासून इथे उपस्थित आहोत. खऱ्या अर्थाने जो आनंद
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व दिंडी चालक मालकांचं मनापासून स्वागत.
8 आणि 9 नंबर दिंडी आता पुढे गेली आणि आता त्यानंतर येईल दिंडी क्रमांक 7, 6.
भोसरी, करोली, मोशी, डांगे परिसर दिंडी या सर्वांचं मनापासून स्वागत.
मॅगझिन कॉर्नरपासूनही पुढेपर्यंत खूप सारे वारकरी विठुरायाचा गजर करत टाळ मृदंगाच्या मधुर निनादामध्ये हे सारे वारकरी आळंदीहून पंढरपूरकडे रवाना होताना बघा, कोणी उड्या मारतंय, कोणी चालतंय, कोणी गातंय, कोणी तुळस डोक्यावर घेत आहे, कोणी बालगोपाळांना डोक्यावर घेत आहे.
फरताळे महाराज.
आणि असं इथे आनंदानं हे सगळं मार्गक्रमण सुरू आहे. आणि इथे आता दिंडी क्रमांक 3 आपली ही शेडगे दिंडी म्हणून चाललेली आहे. त्यानंतर दिंडी क्रमांक 2, दिंडी क्रमांक 1 आणि माऊलींचा रथ आपल्याला उंच येतो दिसतोय या ठिकाणी. आणि हे दिंडी क्रमांक 3 चे विणेकरी आदरणीय दिनू महाराज शेडगे दिंडीमध्ये चालले सर्वांच्या समवेत. आळंदीहून पंढरपूरला दरवर्षी हे पायीवारी करणारे रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. यानंतर दिंडी क्रमांक 2, दिंडी क्रमांक 1 आणि थोड्याच वेळात आता माऊलींच्या रथाचं आगमन होत आहे. आणि आता ही रथाच्या पुढील दिंडी क्रमांक 1 आणि त्यानंतर माऊलींचा रथ थोड्याच वेळात या ठिकाणी येतोय आणि त्यानंतर माऊलींच्या रथानंतर अशा शेकडो दिंड्या क्रमाने चालत असतात. हे पहा, अत्यंत असे हे नेहमीचे वारकरी, बुजुर्ग वारकरी परंपरेप्रमाणे माऊलींच्या रथापुढील ही दिंडी क्रमांक 1 अत्यंत मोठ्या संख्येने या दिंडीमध्ये वारकरी आहेत. पुढे टाळकरी, त्यानंतर वृंदावन विणेकरी असतील आणि वृंदावन घेतलेली महिला आणि त्यानंतर माऊलींचा रथ. माऊलींचा रथ या ठिकाणी आपल्याला रथाला फुलं द्यायची आहेत. ललित ही रथाला फुलं देत आहे. ललित, एक मिनिट थांब ना. ललित ही फुलं आता ब्रह्मकमळाची फुलं ही आपली माऊलींच्या रथाला अर्पण करणार आहे. एकच मिनिट, एकच मिनिट. पत्रकार, पत्रकार. रामकृष्ण हरी जय जय राम. चला पुढं थोडं इकडे रस्ता आहे, चला. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. आणि माऊलींच्या या रथासमोर आता चालण्याचा योग दिंडी क्रमांक 1 मध्ये प्राप्त झालेला आहे. आणि हा आता माऊलींचा पालखी सोहळा अत्यंत जवळून नयनरम्य दृश्य, अत्यंत सुंदर दृश्य. जय जय रामकृष्ण हरी. माऊलींच्या पादुकांचा हा रथ अत्यंत फुलांनी सुशोभित असा, पालकांची लोकांची झुंबड दर्शनासाठी. आपली ब्रह्मकमळ या निमित्ताने अर्पण करून झालेले आहेत आणि अत्यंत फुलांनी सजवलेला असा हा पालखी सोहळा. न भूतो न भविष्यती, ना कोणाला निमंत्रण, ना कोणाला पत्रिका, ना कोणाला आमंत्रण, परंतु वर्षानुवर्ष अनेक लोक या पालखी सोहळ्यामध्ये असे सहभागी होतात. आणि आता यानंतर पुढे दिंडी क्रमांक, रथामागची दिंडी क्रमांक 1 अशा पद्धतीने माऊलींच्या पालखीचं दर्शन. नेत्रदीपक असा हा सोहळा. होय होय वारकरी माझी पंढरीची वाट, माझी वारी चुको न दे हरी, होय होय वारकरी वारी चुको न दे हरी, असं हे सुंदर असं दर्शन. माऊलींचा रथ आता पुढे गेलेला दिसतोय आपल्याला आणि आता रथामागच्या दिंड्या सुरू होतील. खूप प्रचंड लोकांची झुंबड आहे दर्शनासाठी. खरं तर माऊली प्रत्येकाच्या मनामनात आहे.
आणि म्हणून ही माऊली या प्रत्येकामध्ये किती चैतन्य फुलवते, किती आनंद देते. सोबतच वरुण राजाचं आगमन होत आहे आणि हे असं सुंदर दृश्य पावसामध्ये माऊलींची वारी पंढरपूरकडे या जनसमुदायाबरोबर, जनसागराबरोबर मार्गस्थ होती आहे. आणि म्हणूनच या सगळ्या वारीचं दर्शन हा भारतातला एक असा अनोखा सोहळा आहे आणि नयनरम्य दृश्य आपल्याला या ठिकाणाहून अनुभवता येत आहे. विशेषतः आळंदीवरून पुण्याकडे जाताना प्रचंड प्रचंड गर्दीचा या ठिकाणी अनुभव आपल्याला येतोय आणि तरीसुद्धा कितीतरी शिस्तीत हे दर्शन होत आहे आणि हा सोहळा प्रत्येक जण स्वतःला माऊली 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 समजून पंढरपूरकडे रवाना होतोय. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. जिकडे पाहावं तिकडे पताकाधारी आणि टाळकरी वारकरी, भक्तिरसाचा हा अनोखा आनंद आपण सगळेजण घेतो आहोत. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे, परंपरा त्याचे कुळशुद्ध, असं हे खूप मोठं नाम महात्म्य या निमित्ताने आपल्याला अनुभवायला मिळत आहे.
विनंती आहे, सर्वांनी तिथं थोडी साखळी धरा, थोडी साखळी धरा दादांना तिथं.
टाळ्या बंद झाल्या नाही पाहिजे, दोन्ही हात उंचावून स्वागत करूया आपण आदरणीय आमदार महेश दादा लांडगे यांच्या वतीनं.
आदरणीय पोलीस अधिकारी यांना श्री ज्ञानेश्वर महाराज संस्थान कमिटीच्या वतीनं मी प्रमुख विश्वस्त विनंती करतो.
पालखी सोहळा मार्गस्थ मॅगझिनवरून दिघीकडे आणि पर्यायाने पुण्याकडे हा पालखी सोहळा मार्गस्थ झालाय. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी. सुंदर असं हे दृश्य डोळ्यात साठवून घ्यावं असं हे दृश्य.
जागेवर थांबा, जागेवर थांबा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी बाबा, किती वर्ष चालता वारीमध्ये?
रामकृष्ण हरी. हे झाले आता, झाले 30-35 झाले.
81 पासून.
81 पासून.
कुठून आलात आपण?
ते मुंबईमध्ये ते भोयवाडा नाही, दादर, दादर मुंबईवर.
आणि दिंडी क्रमांक किती?
31.
रथाच्या मागे 31.
रथाच्या मागे 31.
नाश्ता झाला का?
हो ना.
रामकृष्ण हरी, सावकाश जा. माऊली माऊली. आणि पालखीचा रथ, माऊलींचा रथ पुण्याकडे मार्गस्थ होताना त्यामध्ये सहभागी होत आहेत डॉक्टर भरत पाडेकर, ललित पाडेकर, कृष्णा, त्याची सौभाग्यवती श्रुती, आमची ऐश्वर्या आणि सर्व आम्ही सहकुटुंब या पालखी सोहळ्यामध्ये मनोभावे सहभागी झालेलो आहोत. बरोबर असे असंख्य वारकरी, प्रत्येकाच्या चेहऱ्यावर उदंड असा आनंद, समाधान आणि वैराग्यसुद्धा. आणि म्हणूनच होय होय वारकरी, वारी चुको न दे हरी, वारी चुको न दे हरी. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण. एवढ्या प्रचंड गर्दीमध्ये माऊलींचा रथ आळंदीकडे मार्गस्थ होतोय, परंतु आठवण येते की जेव्हा माऊली आणि त्यांची भावंड जेव्हा आळंदीहून पंढरपूरकडे रवाना होत असतील त्यावेळी किती हे सुंदर दृश्य असेल आणि रथाच्या रूपानं आज तेच दृश्य पुन्हा एकदा अनुभवायला मिळत आहे. अत्यंत हृदय असा सोहळा, मंगल सोहळा.